नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, वनरक्षक भरतीसाठी जर तुम्ही ठाणे या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला असेल, म्हणजेच मित्रांनो ठाणे या वनवृत्तामध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर मित्रांनो तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते सुद्धा झालेलं असेल तर मित्रांनो तुमच्या आता ते ग्राउंड कधी होणार हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर मित्रांनो त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो व्हिडिओला कुठल्याही प्रकारे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो हे धाव चाचणीचं जे वेळापत्रक आहे ते आता जाहीर झालेलं आहे आणि तुमची जी चाचणी आहे ते कधीपर्यंत होणार आहे त्याची संपूर्ण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मित्रांनो कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमापाकरता उमेदवारांची विभागणी सविस्तर तपशिलाची यादी, जाहीर सूचना, कागदपत्र तपासणी सूची इत्यादी वीस एक दोन हजार चोवीस रोजी सुधारित दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर मित्रांनो ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहे त्यांच्यासाठी हे संपूर्ण माहिती आहे. त्यानंतर तीस मिनिटात पाच किलोमीटर व पंचवीस मिनिटात तीन किलोमीटर न धावता आल्यास तो परीक्षा चाचणीमधून बाद करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो इथे खाली आल्यानंतर तुमचे जे गुण आहे ते गुण यामध्ये दिलेण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो जर तुम्ही आउट ऑफ मारलं तुम्हाला ऐंशी मार्क, त्यानंतर मार्क हे कमी कमी होत जातात. त्यानंतर पुढे आहे मित्रांनो महिला उमेदवारांचं, महिला उमेदवारांची सुद्धा माहिती यामध्ये सविस्तर देण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली स्कोर केल्यानंतर मित्रांनो आपल्याला याचा जो टाईम टेबल आहे तो दिसून येतो. तर दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस यामध्ये मित्रांनो हे तुमचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आता होणार आहे. तर हे ट्रॅक वन हे मित्रांनो महिला उमेदवारांसाठी आहे आणि ट्रॅक ट्रॅक निश्चितीची जबाबदारी दिलेले उपसंरक्षक. म्हणजे मित्रांनो याची जी ट्रॅक निश्चित आहे म्हणजे जो ग्राउंड आहे मित्रांनो तो कोणता रूट घ्यायचा याची जिम्मेदारी ठाणे या विभागाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर ठिकाण आहे मित्रांनो बाळकुम साकेत पाईपलाईन रस्ता, जो पाईपलाईनचा रस्ता आहे तो रस्ता यामध्ये घेण्यात आलेला आहे. जर तुम्ही मित्रांनो तुम्ही जो तो व्हिडिओ बघितला नसेल किंवा तो रस्ता बघितला नसेल तर मी नक्कीच तुमच्यासाठी तो नवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येईल, ज्यामध्ये तुम्ही तुमचं जे ग्राउंडचे लोकेशन आहे ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढचा आहे पुरुष उमेदवारांसाठी. पुरुष उमेदवारांचं ग्राउंड आहे मित्रांनो सोळा तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत. त्यानंतर ट्रॅक दोन म्हणजे दुसरा जो ट्रॅक आहे तो यामध्ये निश्चित करण्यात आलेला आहे, जो की शहापुराचा आहे. त्यानंतर शहापूर नजीकच्या समृद्धी महामार्गावर, म्हणजे मित्रांनो समृद्धी महामार्ग आहे जो सीधाचा सीधा रस्ता असतो तो मित्रांनो यामध्ये घेण्यात आलेला आहे. सदर धावण्याच्या चाचणीच्या परीक्षा अनुषंगाने उपसंरक्षक यांनी खालीलप्रमाणे सूचनांचे पालन करावे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये काही सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे, त्या सूचना तुम्ही वाचून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन यायचे आहे त्याची माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे आणि मित्रांनो ही माहिती तुम्ही नक्कीच वाचून घ्यायची आहे. त्यानंतर जी लोकेशन आहे ते लोकेशनसुद्धा तुम्ही यामध्ये बघून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो तुम्ही जर वैद्यकीय प्रमाणपत्र घेतलेले नसेल तर लवकरात लवकर ते तुम्ही सरकारी हॉस्पिटलमधून काढून घेणे आवश्यक आहे किंवा तुमच्या गाव पातळीवरती जर एखादी शासकीय रुग्णालय असेल तिथूनसुद्धा तुम्ही हे मेडिकल सर्टिफिकेट आणू शकता. त्याशिवाय मित्रांनो तुम्हाला धाव चाचणीसाठी घेण्यात येणार नाही.
त्यामुळे हे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे. आणि मित्रांनो, याची जी माहिती आहे ते म-, संपूर्ण माहिती म्हणजे यामध्ये जर तुम्ही वचनपत्र बघितले तर वचनपत्रसुद्धा यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे वचनपत्राची तुम्हाला प्रिंट काढून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे आहे शारीरिक सुदृढ असल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच मेडिकल सर्टिफिकेट, हे सुद्धा तुम्हाला याची प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो याच्यावरती वैद्यकीय अधिकाऱ्याचा सही शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे आहे ठाणे वनवृत्त उमेदवारांकरता बहुमूल्य सूचना, धावण्याच्या चाचणीमध्ये भाग घेण्यापूर्वी नीट वाचा. तर मित्रांनो यामध्ये ही माहिती दिलेली आहे, ही माहिती तुम्ही वाचून घ्यायची आहे. तर वनरक्षकांच्या एकूण चारशे साठ, अनुसूचित क्षेत्र ठाणे जिल्हा चौवेचाळीस, अनुसूचित क्षेत्र पालघर जिल्हा दीडशे व बिगर अनुसूचित क्षेत्र दोनशे सहासष्ट अशा एकूण मित्रांनो चारशे साठ या जागा आहेत. यासाठी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया पूर्ण झाली असून आता पात्र उमेदवारांची धाव चाचणी घेण्यात येणार आहे. जे विद्यार्थी यामध्ये पात्र झालेले आहेत म्हणजेच मित्रांनो ज्या वेळेला तुमची फिजिकल चाचणी घेण्यात आली, उदाहरणार्थ मित्रांनो तुमची छाती वजन हे मोजण्यात आले आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्यावेळेला तुम्हाला पात्र असा त्यांनी शिक्का तिथे मारलेला असतो. जे विद्यार्थी पात्र आहे त्यांचीच ही धाव चाचणी घेण्यात येणार आहे. पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा प्रकारे ही चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर शेवटचा या यामध्ये यांनी एक संदेश दिलेला आहे. जीवन अमूल्य आहे, चांगले जीवन जगण्याचे व रोजगाराचे सुद्धा इतर वेगवेगळे भरपूर पर्याय उपलब्ध असल्याने स्पर्धकांनी आपल्या क्षमतेचा विचार करून धावण्याच्या चाचणीमध्ये भाग घेण्याचा व ती पूर्ण करण्याचा निर्णय घ्यावा. त्रास होत असताना स्पर्धा पूर्ण करण्याचा अट्टहास करू नका. मित्रांनो पाच किलोमीटर पळणे म्हणजे यामध्ये काही विद्यार्थी थकून जातात किंवा काहींची तब्येत आहे ती बिघडत असते. तर मित्रांनो जे विद्यार्थी फिजिकली फिट आहे त्यांनी ज्या धाव धाव चाचणीसाठी जायचं आहे किंवा ज्यांना कायमची सराव आहे त्यांनीच यामध्ये जायचं आहे, कारण काही विद्यार्थ्यांना मित्रांनो तिकडून येताना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आणावे लागते. तर मित्रांनो याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा.